माझ्या आईने ना ती छोटी बाग बनवली आहे, त्याच्यामध्ये तिने हळदीची पानं लावली आहेत, अननसाची झाडं लावली आहेत, काकडी केली आहे, भेंडी केली आहे. चला तुम्हाला दाखवते. ही सगळी हळद लावली आहे तिने. साईडला छोटे छोटे भेंडी लावले.
आईने सगळ्या भाजीच्या बरोबर चारी बाजूने भेंडीची झाडं लावली आहेत.
आळूवडीची पानं.
याला आम्ही करांदे म्हणतो. तुम्ही काय म्हणता ते मला नक्की सांगा. हे भाजून खूप छान लागतात. याला आम्ही भाजून सोलून मग खातो.
अरे काकडी खाली पडली आहे. काकडी, खूप साऱ्या काकड्या आहेत.
काही काकड्या जुळून झाल्यात, त्याच्यामुळे आईने त्या पुढच्या वर्षीसाठी बियांसाठी ठेवल्यात, जेणेकरून ती याच काकड्यांचं बी पुढच्या वर्षी यूज करू शकते. वांगे आत्ता आत्ता यायला लागले आहेत. वांगीच्या रोपांना फुलं आली आहेत आणि छोटी छोटी वांगे पण पडले आहेत. मिरचीची पण तिने खूप रोपं लावली होती, पण त्यातली काहीच आली आहेत. कारल्यांचा पण भर येऊन गेला आहे आता. आता हे कारलं तिने बीसाठी ठेवलं आहे. आणि हे झाड खूप जुनं आहे. मला तुम्ही सांगा कॉमेंटमध्ये की हे झाड कोणतं आहे आणि तुम्हाला माहिती आहे का? मी जस्ट एक हिंट देते की हे झाड खूप पौष्टिक असतं.